साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. कृष्णा डायग्नोस्टिक या कंपनीला शासनातर्फे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या अंतर्गत सिटी स्कॅन सेंटर दिले असून जे रुग्ण उपजिल्हा रुग्णालयात I P D O P डीचे कागदपत्र सादर करतील अशा रुग्णांना मोफत सिटी स्कॅन करण्यात येणार असल्याची माहिती सिटी स्कॅन सेंटर संचालक यांनी दिली असून तरी रुग्णांनी या योजनेचा लाभ घेऊन फ्री सिटी स्कॅन करावे असे आवाहन करण्यात येत आहे.
नमस्कार. क्रिष्णा डायग्नॉस्टिक ही भारतातील सर्वात मोठी डायग्नॉस्टिक चेन आहे. कंपनीचे काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत सोळा राज्यात चार हजार सेंटर्सचे सक्सेसफुल काम चालू आहे, जसे की हिमाचल प्रदेश, पंजाब, कर्नाटका आणि महाराष्ट्रामध्ये वीस सेंटर्सची सुरुवात आम्ही केलेली आहे. त्यापैकी मी येवला सेंटरवरती आहे आता. आणि जी पी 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 म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या अंतर्गत अ, शासनाकडनं कंपनीला कॉन्ट्रॅक्ट भेटलेला आहे. या शासनाच्या योजनेमध्ये जे कोणी पेशंट असतील, जे I P D आणि ओ पी डी उपजिल्हा रुग्णालयामध्ये येऊन त्यांनी I P D O P डीचे कागद जर सादर केले तर त्यांना फ्रीमध्ये सी टी स्कॅन होईल, अशी ही योजना आहे. तरी ह्या योजनेचा गरजू रुग्णांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही शासना आणि आमच्या कंपनीच्या वतीने मी विनंती करतो.